आकाशवाणी मुंबई, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय समुदाय जगभर उत्तम कामगिरी करत असून देशाला त्याचा अभिमान आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. क्षयरोग निर्मूलन अभियानासंदर्भात केंद्रीय गृहमंत्रालयाचं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र. स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत दोन उपग्रहांच्या जोडणीचा प्रयोग लांबणीवर. ASB classic tennis स्पर्धेत भारताचा युकी भांबरी त्याच्या फ्रेंच जोडीदारासह पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत दाखल. आणि प्रसिद्ध पत्रकार आणि लेखक प्रितीश नंदी यांचं निधन. भारतीय समुदाय जगभर उत्तम कामगिरी करत असून देशाला त्याचा अभिमान आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज ओदिशामध्ये भुवनेश्वर इथे 18व्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचं औपचारिक उद्घाटन करताना बोलत होते.
दुनिया में जब तलवार के जोर पर साम्राज्य बढ़ाने का दौर था, तब हमारे सम्राट अशोक ने यहां शांति का रास्ता चुना था. हमारी इस विरासत का ये वही बल है जिसकी प्रेरणा से आज भारत दुनिया को कह पाता है कि भविष्य युद्ध में नहीं है, बुद्ध में है.
प्रवासी भारतीय दिवस संमेलन हा केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी कार्यक्रम परदेशात स्थायिक झालेल्या भारतीय समुदायाला परस्परांच्या संपर्कात येऊन संवाद साधण्यासाठी महत्वाचं व्यासपीठ प्रदान करतो. भारतीय समुदायाच्या पर्यटनासाठी खास तयार करण्यात आलेल्या प्रवासी भारतीय एक्सप्रेसला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दृकश्राव्य माध्यमातून हिरवा झेंडा दाखवला. युवा प्रवासी भारतीय दिनाच्या उद्घाटनाबरोबर कालपासून प्रवासी भारतीय दिन सोहळ्याला सुरुवात झाली. परदेशस्थ भारतीयांचं विकसित भारतासाठी योगदान ही यंदाच्या 3 दिवसीय प्रवासी भारतीय दिवस सोहळ्याची संकल्पना आहे. विविध देशांमधल्या भारतीय समुदायाचे सदस्य मोठ्या संख्येनं या संमेलनाला उपस्थित आहेत. डॉ. एस जयशंकर, अश्विनी वैष्णव, जुआल ओरम आणि ओदिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री या अधिवेशनाला उपस्थित आहेत. जगभरात भारताविषयीची धारणा मजबूत करण्यात युवा प्रवासी भारतीयांनी महत्वाची भूमिका बजावली असून देशाने विकसित भारताच्या दिशेनं प्रवास सुरू केला आहे, असं परराष्ट्रमंत्री डॉ. एस जयशंकर यावेळी म्हणाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उद्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाच्या समारोप समारंभाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी त्या परदेशस्थ भारतीय समुदायाच्या सदस्यांना विविध क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रपती प्रवासी भारतीय सन्मान प्रदान करतील.
देशभरात सुरू असलेल्या क्षयरोग निर्मूलन अभियानासंदर्भात केंद्रीय गृहमंत्रालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र लिहिलं आहे. देशातून क्षयरोगाचं समूळ उच्चाटन व्हावं यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असून या अभियानात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनीही सहभागी व्हावं असं आवाहन या पत्रातून केंद्रानं केलं आहे. सर्व कारागृह तसंच सुधारगृहांमध्ये 100 दिवसांच्या या अभियानाचं आयोजन करण्यात यावं असे निर्देशही या पत्रात दिले आहेत. कारागृहांची रचना आणि त्यात असलेली कैद्यांची संख्या यामुळे क्षयरोगाचा संसर्ग वाढण्यासाठी पूरक वातावरण तयार होतं. कैद्यांना भेटायला येणाऱ्या कुटुंबियांमार्फत मग त्याचा प्रसार होतो. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणावर राबवण्याची गरज या पत्रात व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या 3 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान राज्यांचे आरोग्य विभाग, राज्य तसंच जिल्हा पातळीवरचे क्षयरोग निवारण अधिकारी यांच्या मदतीने कारागृहांमध्ये निक्षय शिबिराचं आयोजन करण्यात यावं. तसंच 27 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान सर्वांना निक्षय शपथ द्यावी असे निर्देश देण्यात आले आहेत. नांदेड वाघाळा शहर नगरपालिकेत निक्षय अभियानांतर्गत निक्षय क्ष किरण यंत्र वाहनाचं अनावरण आयुक्त डॉ. महेशकुमार डोईफोडे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. या अभियानांतर्गत लातूर इथे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते क्षयरुग्णांना पोषण आहार किटचं वितरणही करण्यात आलं. आपले सरकार सेवा पोर्टल्सवर सध्या उपलब्ध असलेल्या ऑनलाईन सेवांचा विस्तार करण्यासाठी राज्य सेवा हक्क आयोगानं आवश्यक पावलं उचलावीत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. सेवा पोर्टलवर सध्या 536 पेक्षा जास्त सेवा उपलब्ध असून त्याचा विस्तार केल्यावर नागरिकांना अत्यावश्यक सेवा अधिक सुलभतेने आणि कार्यक्षमतेने मिळतील असं ते यावेळी म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोगाची बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन सेवा देणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य असून सरकारनं गतिशील आणि पारदर्शक प्रशासन जनतेपर्यंत पोहोचवलं आहे असं ते म्हणाले. सध्याच्या डिजिटल युगात ऑनलाईन शिक्षण हे एक महत्त्वाचं साधन आहे. शिक्षकांनी बदलतं तंत्रज्ञान आत्मसात करून विद्यार्थ्यांमध्ये जीवन कौशल्य रुजवावीत असं आवाहन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या 33व्या दीक्षांत समारंभात ते काल बोलत होते. या समारंभात 10 विद्यार्थ्यांना राज्यपालांनी सुवर्णपदक देऊन गौरवलं. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत आपण परिवर्तनाचं युग सुरू केलं आहे असं राज्यपाल यावेळी म्हणाले. विद्यार्थी, समाज आणि उद्योगांच्या बदलत्या गरजा पूर्ण करण्यासाठी सामूहिक प्रयत्न करावे लागतील असंही त्यांनी सांगितलं. उच्च शिक्षणातलं सकल नोंदणीचं प्रमाण 2035 पर्यंत 50% न्यायचा निर्धार केला असून यामुळे शिक्षण क्षेत्रातल्या सर्वांवर पडलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज आहे असंही राज्यपालांनी सुचवलं.
आपला पक्ष सत्तेत जाणार या अफवा असून सत्तेत जाण्यापेक्षा लढणं पसंत करू, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी काल स्पष्ट केलं. मुंबईत झालेल्या पक्ष पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. पुढच्या 15 दिवसात पक्षात मोठे बदल पाहायला मिळतील, असंही ते म्हणाले. राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चर्चा सुरू झाली आहे. या निवडणुकांना महाविकास आघाडी म्हणूनच आपण सामोरे जाऊ, असंही पवार यांनी स्पष्ट केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं स्पेडेक्स मोहिमेच्या अंतर्गत पृथ्वीच्या जवळच्या कक्षेत फिरणाऱ्या दोन उपग्रहांचं डॉकिंग म्हणजे जोडणीचा प्रयोग लांबणीवर टाकला आहे. दोन उपग्रहांमधलं अंतर जास्त वाढल्यामुळे हा प्रयोग पुढे ढकलावा लागल्याचं इस्रोनं स्पष्ट केलं आहे. इस्रोनं यापूर्वी हा प्रयोग 7 जानेवारीला घेण्याचं जाहीर केलं होतं. मात्र तेव्हाही या वाढलेल्या अंतरामुळे तो पुढे ढकलून आज घेण्याचं जाहीर करण्यात आलं होतं. आता पुढचा प्रयोग कधी होईल हे लवकरच जाहीर केलं जाईल, असं इस्रोनं म्हटलं आहे. मुंबई आणि ठाण्यात उद्यापासून 21वा थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सव सुरू होत असून त्याचं उद्घाटन महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. या महोत्सवात 60हून अधिक देशी विदेशी चित्रपट सादर होणार असून पटकथा लेखक आणि गीतकार जावेद अख्तर यांना एशियन कल्चर पुरस्कार प्रदान केला जाईल. हॉलिवूड चित्रपटांप्रमाणेच उत्तम आशियाई चित्रपटही रसिकांपर्यंत पोहोचावेत यासाठी या महोत्सवाचं आयोजन केल्याचं महोत्सवाचे संचालक संतोष पाठारे यांनी सांगितलं. ऑकलंड इथे सुरू असलेल्या ASB classic tennis स्पर्धेत भारताचा युकी भांबरी आणि फ्रेंचचा अल्बानो ऑलिव्हेट्टी या जोडीने पुरुष दुहेरी प्रकाराच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. त्यांनी लॉयड ग्लासपूल आणि ज्युलियन कॅश या तिसऱ्या मानांकित ब्रिटिश जोडीचा 3-6, 6-4, 12-10 असा पराभव केला. राजीव राम आणि ख्रिश्चन हॅरिसन या अमेरिकन जोडीनेही उपांत्यपूर्व फेरीत फ्रान्सच्या सॅडिओ डुम्बिया आणि फॅबियन रेबोल या जोडीचा 7-5, 6-7, 10-5 असा पराभव करून स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. प्रसिद्ध पत्रकार आणि लेखक प्रितीश नंदी यांचं काल मुंबईतल्या राहत्या घरी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. ते 73 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर काल अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रितीश नंदी यांना साहित्य विश्वातल्या योगदानासाठी 1977मध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. ते राज्यसभेचे खासदारही होते. 1990च्या दशकात दूरदर्शनवर the Pritish Nandi show हा मुलाखतींचा कार्यक्रम ते करत असत. प्रितीश नंदी कम्युनिकेशन्स या कंपनीद्वारे त्यांनी 2000च्या दशकात अनेक गाजलेल्या चित्रपटांची निर्मिती केली. इंग्रजीत लेखन तसंच बंगाली, उर्दू आणि पंजाबी कवितांचं इंग्रजीत भाषांतरही प्रितीश नंदी यांनी केलं होतं. चित्रपटसृष्टीतून त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त होत आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय समुदाय जगभर उत्तम कामगिरी करत असून देशाला त्याचा अभिमान आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. क्षयरोग निर्मूलन अभियानासंदर्भात केंद्रीय गृहमंत्रालयाचं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र. स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत दोन उपग्रहांच्या जोडणीचा प्रयोग लांबणीवर. ASB classic tennis स्पर्धेत भारताचा युकी भांबरी त्याच्या फ्रेंच जोडीदारासह पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत दाखल. आणि प्रसिद्ध पत्रकार आणि लेखक प्रितीश नंदी यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 7 वाजता. नमस्कार.